जिंतूर येथे 1500व्या ईद मिलादुन्नबी निमित्त गरजू रुग्णांना फळांचे वाटप. जिंतूर 1500व्या ईद मिलादुन्नबीच्या पवित्र पर्वाचे औचित्य साधून येथील हकीम लाला मित्रमंडळाने ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथे एक स्तुत्य उपक्रम राबवला. यावेळी रुग्णालयातील गोरगरीब आणि गरजू रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. या सामाजिक कार्यामुळे रुग्णांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले. हा कार्यक्रम माजी उपनगराध्यक्ष बाळू भाबळे, भावी नगरसेवक हकीम लाला यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी मिर्झा उसामाभाई, तयबभाई, मुखीदराज, नदीम पठाण, फेरोज प्लंबर, मतीन ड्रायव्हर यांच्यासह हकीम लाला मित्रमंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. या उपक्रमातून सामाजिक बांधिलकीचा संदेश देण्यात आला. हकीम लाला मित्रमंडळाने ईद मिलादुन्नबीचा आनंद गरजू रुग्णांसोबत साजरा केला. जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालयात जाऊन रुग्णांना फळे वाटून त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणले. या खास क्षणासाठी माजी उपनगराध्यक्ष बाळू भाबळे आणि भावी नगरसेवक हाकीम लाला यांच्यासह मंडळातील सर्व सदस्य उपस्थित होते. आपणही आपल्या सण समारंभाचा आनंद इतरांसोबत वाटून घेऊया.